स्विटी ये, चल चल, गेली पुढे बघ. चल घरात चल आता. गोल्ड वाईट बघतोय तुझा. चल चल ये आता, चल ये. त्याला मार आणि सरळ चल. तो काय नाही करणार आहे तुला. चला, तू कुठे चाललास? बाय मॅडम, फिरा नेलास बागेत ना. तुझं काय?
काय घराची ओळख नाही तुला राज? परत पळाली हातातून निघून. इकडे पुढे जा.
बस, डोकं कशाला बाहेर काढतोयस? अरे तिला जागा दे ना सुये गोल्डन, असं काय करतोस?
चल बाहेर जा.
आता बाहेर नाही जायचंय, नाही तर जाशील ना गडकला वाटतं.
किराणा टाकायचं. चल मागे राहा रे.
ए बाहेर नाही बघ, बाहेर यायला बघते. मगाशी फिरून आलीयस. गोल्डन साहेब, स्विटी बसली आहे पाठीमागे आणि गोल्डन साहेब आहे. काय आता हवेतच आहे. आणि स्विटीने आज मोठंच काम करून ठेवलंय. काय केलं?
पळून गेली.
म्हणून कुठे गेली? खाली गेली होती जिथे गडगा आहे तिथपर्यंत रे. तर मध्ये गोल्डन ती बघ आहे ती.
कुत्र्याला बघेल आता बघा.
हम्म पाठी वळून बघतोय.
सुटी कुत्र्याला.
गाय पण गेलीये, कुत्रा पण गेलाय. ते स्विटी पाठी बसलीये. तर काय झालं की स्विटी म्हणजे दोघांना सकाळी बाहेर सोडलेलं होतं. तर गोल्डन घरात होता, ती फिर फिरत होती एकटी आणि दरवाजा काय उघडा होता, पण तिचं काय झालं काय माहिती, पण ती डायरेक्ट खाली गेली. खाली गेली ती तिकडे गडग्याच्या तिकडे पुढे गेली. आम्ही आपली शोधतोय कुठे गेली म्हणून. म्हटलं आता झालं, म्हटलं आम्हाला एक तर गावी जायचं आणि म्हटलं ही कुठे गेली. मग वरती टेरेसवरती गेलो आणि त्याच्यानंतर मग तिला ती दिसली आम्हाला, ती गडग्यावरती होती. मग आम्ही मी हाक मारली तिला स्वीटी म्हणून, तर लगेच माझ्याकडे अशी बघते, बघितलं नाही एकदा आणि आपल्याच नादात. मग तिला माहिती होतं की आता हिने बघितलं नाही म्हणजे ही येणार आपल्याला शोधायला, आपल्याला काय घाबरायची गरज नाही. ते त्या बाबतीत दोघंही हुशार आहेत.
तर मग साहेबींला आणायला गेले. मग काय बघतोय तो वाकून?
ती बघ कशी बसली वाटत.
हो आता काय ते बघा बसली आहे आता. आणि तिला आम्ही बॅग घेतली आहे, तर ती बॅग कशाला घेतली, कारण की ती कसं होतं की आम्ही ज्यावेळी गावी जातो ना त्यावेळी आमच्याकडे बरंच सामान असतं, काय नाही ते. आता पण आमच्याकडे किती तीन पिशव्या झाल्या ना आमच्या, तीन पिशव्या, परत एक कपड्यांची बॅग वेगळीच असते आणि त्याच्यात परत हिचं बास्केट असायचं आणि हिचं बास्केट पण ते चांगलं कसं जड पण आहे आणि तिचं पण वजन आहे, जरी ती बारीक दिसली तरी पण ती तिचं आहे वजन थोडं, त्याच्यामुळे ते बास्केटचं वजन प्लस तिचं वजन, मग ते सगळं भारी व्हायचं. आणि पाऊस वगैरे असला की आणखी भारी व्हायचं. त्याच्यामुळे मग ती बॅग घेतली. ती बॅग म्हणजे घरापासून ते गाडीपर्यंत, गाडीत आम्ही तिला असंच ओपन सोडतो. आता पण तुम्ही बघितलं असाल, तुम्हाला वाटत असेल की आम्ही तिला बॅगेतच ठेवत असू गाडीत पण, तर नाही आहे, आम्ही तिला सोडतो. आता घरी पोहोचेपर्यंत ती अशीच असणार फिरत गाडीमध्ये, त्याच्यानंतर परत तिला तिथे पोहोचल्यावरती बॅगमध्ये ठेवायचं, ते तिथपर्यंत मग घरी जाईपर्यंत. नंतर हा नंतर मग दोघंही फ्री असतात, त्याला पण आम्ही कधी बांधून नाही ठेवत, तो पण फ्री असतो.
घरात सोडून
बघतोय बघा काय काय नाश्ता बिष्ट दिसताय काय गोल्ड तुका म्हणतो काय दिलंच तर बरं होईल म्हणून. तर आज रविवार आहे आणि आता आज आज आम्ही चाललोय, कारण काल काय शनिवार होता, काल नाही जायला भेटलं, यांचं साहेबांचं ऑफिस होतं ना, त्याच्यामुळे काल काय नाही. मग आज आता रविवार आहे. आता किती वाजले, लवकर बाहेर पडायचं होतं, आमची दहा वाजले आता. आम्ही आमची मॅडम हरवली ना, म्हणून तिला हो नाही तर आम्ही ठरवलं लवकर जायचं.
लेट झालं.
आधी मी घाबरलेले, म्हटलं आता ही भेटते की नाही, मला वाटलं की टेरेस वरती असेल पुढे कुठेतरी गेलेली, तर ही बाई खाली जाऊन पोचलेली. चला आता गावी गेल्यावरती पुढचं दाखवू गोल्डन साहेबांचं काय चाललंय ते. आता गावी जाऊन परत आता गणपती पण जवळ येतोय, त्याच्यामुळे ती पण तयारी वगैरे बघायचं आहे सगळं. आता गोल्डन आमची तयारी करणार आहे ना. गोल्डू
हो काय चाललं?
बघतोय
ओळखलं त्यांना बघ. हॅलो,
तेवढेच वन काय.
त्याच्यावरती लावायची म्हटलं तीन टक्के. हा.
गोल्डन बघा आलाय, पोचलाय गावी. स्वीटीला आता बॅगेत ठेवतायत हे बघा, स्वीटी बॅगेत बसतीये.
ये गोल्डन, चल चल जाऊया आपण, त्याला राहू दे आता, धावत येईल. ए माझ्या हळूहळू पाय सरकतील.
आता सुटला तुमचा.
आज पाऊस नाही नाही तर साहेब आमचे भिजत गेले असते.
संत आहे का आता?
चल आता काय बघतोय, पाठून धावत येशील. सुटी गेल्यापेक्षा आज जरा शांत बॅग घेत बसला आता. ते घरात कसं जाऊ नाही.
होटल काय?
तो काय फिरता तिकडे.
बाजार ठेवला.
सांग सांग काय केलंय ते, सांग काय केलंय ते.
हम्म? पाखरं येतात ना ते भात खायला, म्हणून हे घंटा लावलेली आणि इकडे पत्र
गोल्डनला सांगायला पाहिजे घंटा वाजवत. इकडे पण आहे काय आहे ते,
हे आहे ते पत्र्याला पत्र लावलेलं आहे, म्हणजे जेणेकरून पाखरं येणार नाहीत.
गोल्डनला दाखव वाजवत बसाय ना. हे बघा तिकडे पत्रा लागला आणि इकडे परत दोरे हलवायचे फक्त, सगळं भात हे झालं इकडे. काय सुटलू
उंबळतात ते.
ए काय चाललंय?
काय ते
सगळे असे झाले ना वेल. ही फुलं मात्र मस्त दिसत बघा. गोल्डनचा बघा काय चाललंय, फिरतोय कुठे कुठे. काय शोधतेस रे तू? आवळा बाई एक असा त्याच्यावर झाडावर वरती. अरे आवळे आहे तिकडे एक, मी आता एक बघितलं, इथे चार पाच आहेत. हे बघा आवळे लागलेत.
काय रे?
ए, बाहेर. हा तिकडेच आहे.
नाही, तिकडे ते आहे केलं. मला वाटलं गोल्डन उडी मारून गेला की.
वाटलं तू तिकडे गेलाय का बाहेर?
तो आहे ते गवत कशाला खातोस?
चारच दिसतंय ना.
पाचच. आता आम्ही गावी पोचलो आहे आणि गोल्डन इकडे तिकडे फिरतोय सगळीकडे.
उसको पूछो, अभी मैंने उसको पेमेंट किया है, ओके, मेरे इधर से मेरा तो फाइनल.
तो गेला पण पुढे सगळीकडे. हे इकडचे वेल हे झाले सगळे पावसाने वगैरे झाले.
हाँ, मैंने उसको पैसे
अरे पाय सरकले.
हो, आता घरात
हा ये, काय जागी गेलो काय?
तर झाली.
ते भाकरी खायला ह्याची भाजी
स्वीटी
भाकरी भाकरी खाल्ला.
हॅलो.
तुका मजा वाटता.
आज सकाळी हरवलेला, सकाळी खाली गेला.
हा.
दोन चार शोधू
अरे.
वरतून दिसला, आता खाली उतरायचं गडग्या उतरायचं.
ए खय बघता बघ असो.
ए, तुला कुठे धावतो ना, इकडे ये.
हात बघ.
स्वीटी.
बसावलं ना साहेब.
हात पोचावला भाकरा लय पिळतात रे.